सगळा कालवा बंद झाला.
हा, काय तर नटायचं म्हणलं ते किसनच देते बाबा मला तर ह्यांची
आता नुसत्या पोळ्याच केल्या तर पटा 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 कुणी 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 काय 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 उचलणं करणं, पाणी बी दिले, पोळे बी दिले, चहा बी दिले.
मूर्ती तसं नाही का पटापटा लवकर. हो तिथेच माग आता यार काय तर झोपते झोपते मग तिचा टिटा आया.
सगळ्याच्या मागून उठून पाणी सगळ्या 100 लोकांना पाणी दिले, पोळे बी दिले, सगळं केलंय.
घरातलं तरी खा की. द्या द्या कुठं आहे तर ते द्या उलटी.
संपले संपले आता सगळे पोळे संपले.
अगं मग आम्हाला द्या की.
तुला हाय का?
काय तर नाही पुरीच्या लय नटण्याचा आगुरी नट आहे बाबा.
काय किंवा तोंड वक्ताची उगाच क्रीम लावा, पावडर लावा, काय लावा, होय रंग येणार काय व्हायना, हाय तीच राहतो चेहरा.
पावडर लावा लावा तोंड करायला आता. बरं नटू द्या, कालवा करू नका.
होय
का बरं काय नटू द्या, लग्न आहे की
अगं का उठले का 5 वाजल्यापासून आता कारवा बघत आहे मी.
लग्न आहे.
मग आता का पळून चालली तू
नंबर दे नुसता, ह्यांना जायचं या आम्हाला ब्लाऊज आणायला जायचं.
कुठं? मग त्यांना सांगा की आता आणतील ते.
ते त्यांना घरी टाकले त्या माणसाला. पैसे द्यायचे नाही तर त्या नुसता पोराचा नंबर सांग ना तोंडी.
अगं रात्रीचे धुरुळा आहे, हळद बिळ जाऊन लय केस झाली का खराब.
तेच असतंय रे भैया.
हा
चटणीचे हात आहे त्या चटणी मिठाचे
हा, या की ते बरं वाटत मला पण.
असेच लावते हो का?
उन्हात आणायचं लय चांगलं वाटतंय बघ.
गेल्या गेल्या नवरीला लय बोलू वाटत मटमटा. काय मामीनं म्हणतो त्याला मिठानं आंघोळ घातली, लाईट वाटत. ती लगेच तिला सांगतो जिवऱ्या मावऱ्या मावऱ्या जिऱ्या घेऊन यायला.
जिरा घेऊन यायला.
पाहिलं म्हणलं कोण आहे बाबा,
पडू त्याच्याकडे
घाबरलो ना मी दाजी. नाही चांगलं असतं ते.
सरा किती पलीकडं, सरा किती बघा. हा
तरी मग सांगितलं होतं आवरून बस बाबा म्हणून.
तरी तरी मांडे घालून बसलाय माहितीये का?
आम्हाला काय माहिती, आम्हाला काय माहिती मेवण्याचा एवढा खेळ असतोय म्हणून.
अरे असतंय नाक वडते माझ्या लेकराचं. लांबलं तर लांब.
लांबलं तर लांबलं.
लग्नापर्यंत आलं तर आलंय जास्त.
वाघ मारायचं लक्ष द्या ना.
काय लक्ष द्यायचंय
बघा ना कसं काय.
त्यांना, थोडा चटका द्या बरं त्यांना.
ज्यानं फेसवॉश तरी असं फेसवॉश लावतो
मला फेस वॉश आहे ना मामा, फेस वॉश द्या. ओ मामा,
तेच खिशात घालून फिरायले पुरी कुठे जायचं असलं.
मग खरं ते दाजीच्या खिशात आहे मायो, काय अवघड आहे.
काय म्हणते का?
दाजीच्या खिशात फेशियल काय करतो काय माहिती.
भैया इकडे बघ.
लाव लाव तोंडाला, तोंडाला लाव.
बरी बघ ना भैया.
अगं शॅम्पू आणलं राव
शॅम्पूच नाही ना, तर एक्स्ट्रा शॅम्पूच नाही आता कोणाकडं.
नको शे 5 रुपये घेऊन तिथं दुकान समोर.
जाणून तुझ्या तसल्या हातानं काय व्हायचंय खसखसा घास की जरा ती काट्या बिट्या घेऊन.
ना आता हळदच लावायची काय करत नाही.
हळदच लावायची त्याला.
शेंगुडीन खाली.
नाही काय हळदच लावायची, काय एवढं टेन्शन नाही.
तिकडे वाघमारे कशी चिरडायली तर वस्तूच खात.
आ
आणि टावेल पळ, टावेल आण. पळ भैया, टावेल आण.
टावेल आण आणि आंड्रेल एक आण.
आ त्याला उभा कर की एकदा, उभा करून आंघोळ घाल. ती मांड्या तशाच भिजल्या नाहीत, काय नाहीत. <laughs> काय तर आंघोळ घातली.
हात वाढायला.
हळदच लावायची.
अगं माय, तिकडे जा.
उशिरा येतोय, आंघोळ झाल्याच्या नंतर येतोय. रात्री बी तेच घाण होते.
हा.
ए घाल गार पाण्याने फक्त डव शॅम्पू आण ना पटकेशी. ए डव शॅम्पू दे ग, डव शॅम्पू दे ना तिथं दुकानावर आणायला लावा पटकेशी कुणाला.
आता दुकानात आणून ठेवावं इथं.
भैया यार 2-3 रुपये आहे का सुट्टी कोणाकडे?
आंघोळ झाले
ए गाजा 2-3 रुपये सुट्टी आहे का? आहे का तुमच्याकडे? आता पळत जाऊन तिथून डव शॅम्पू आण. गण्या, जा की रे तुझ्या. अमर जा पटकेशी गार
असं वाटत येडा माय वाऱ्या वाणी उडाव,
तुला कळत
आर बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
तुला सांग कळत ना.
शॅम्पू.
काय हाय क्लिनिक प्लस हाय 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 होता हिनं बरंच खेळ चलत आहे, बराच खेळ चलत आहे हिनं पण.
बघा का कलवार बघा का कलवार या.
जा आता घातल्या आंघोळी, घातल्या आंघोळी, जा. घातल्या आंघोळी आम्ही. हाय.
अग वाक इकडून चार चौघी जणी.
टाकायच लागले त्यांना बघायचं का मला बघायचं?
जा आता, बस झाले ग.
तिथं लोक हेच कळना झाले मला.
बस झाले आता.
झाले की आता केली की.
आता घातली की आंघोळ.
मम्मी मम्मी साबण दे बाई, लावते मला साबण दे.
तुम्हाला बघणार आहेत का मला बघणार आहेत लोक हेच मला कळना.
आम्ही लावला.
तासभर झाले मेकअप पण करीना तिथं जाऊन बसायले.
नाही तर बाई एक जण नव्हती. आंघोळ झाले की साबण लावाय आले, पाणी संपलं तवा.
जावा, चला उठा, जा घरात.
अगं तिथं गेले ना.
टावेल टोपी चढवा.
हा, कुणाला टायल टोपाय, कोणाला काय फरक पडत.
हाय, हाय. त्यांना चढवा तो.
ना ना आवरा.
ठीक आहे, माझ्या लेकराचं तसंच दुखत आहे. काढा तिकडून त्यांचं
घेतलंय ना जवळ.
हा.
पालखीने कुठं ठेवली? घरी ठेवली काय?
नाही, पण काय उपयोग आहे त्याला पैसे देऊन? काय टायमाला नाही तर काय करायचे त्याला?
घरीच नाही का घेतला?
याय काय म्हणलंय ना महिनीच्या लग्नात तुमचं एकच येडा असतं या.
आता ह्याच कपडे आहेत मला तर.
बाबू तुम्ही बस. तू घालून बसला?
होणार राव.
टाळ टोपी घे.
आता तुम्हाला बी दम निघत नाही की कपडे कपडे त्या बनीला जियार करून टाकतात.
कपडे चांगले आहेत ना, हे खराब.
आता हे टायमाचे टायमाला घालाय आज बरे नव्हते का ते?
बाबा तुम्ही लगेच
लवकर बोला ना बाहेर मग.
700 रुपये टाकवलं बघा आता, फोन पे केले.
टाकायचे का काय द्यायचे?
चालू आहे तुमचं, चालू द्या.
तुमचं चालू द्या, चालू द्या तुमचं. आणि तसं तशी मान वाकडी करू नका, सरळ करा.
चला आता.
या इकडे.
चला चला चला, नवरा बायको चला.
चला पटपट.
आता लावायला
बापू, लगेच या.
हातामध्ये
हा.
तुमचं घेऊन जा. हा, तुमच्या बायकोला साडी द्यायला तिकडे लेस बनवते लवकर आवर.
सांग की थांब की मला मेकअप करायचं.
वाजव तशी
लाज आलाय की तो घरच्या घरी काय लाज येते आपल्या बाहेर मग बसून वाजवून.
बसून वाजव हळूहळू.
हो, फाटकी हिताले माणसं. ए, ए,
चला बोलवायचं की.
काय तू? आणि हे कुठे गेलाय रे?
काकूच्या नावाने पाय पडले का?
काय 2 मिनिटं.
पाय आहेर पाहिलं
50 रुपये मागितलेले मी दिले असते तर पडले असते. हा? कसे तसे पडले?
पडा, द्यायचं 50 रुपये.
लगेच घाला.
चल. आहे का? काय म्हणते?
घाला पटापटा घाला.
नारळाच्या पडा.
काय घाला
राम राम राम.
चला, तुमचं आहेर घ्या लगेच.
बस इथं.
ए अगं तान्याला फोन लावा की ग.
बाई लावलाय अर्धा तास म्हणले ते पप्पा आणलं.
एकदा माझ्याकडे लावून.
चल दादा आयरला बस.
गेलो.
काय का उचला? काय म्हणायचं नाही.
नाही.
हा?
पोरा पोरा
हा, या पोरायला. माझा पोराचा
अरे त्यांच्या पुढे तर असं माणसाला.
आणि नाही जाऊ नका.
सगळ्यात जास्त घ्यायचे बोल.
जरा द्या मोठी जरा चांगली.
राजे खाली जरा.
आपल्याला
काय तुम्ही आगड्या पडत आहे. आईला लगेच घ्या.
अगं लय झाले केस बिस कुठले ग?
हा ना, लगेच तुमचा बी लगेच त्यांना जायचंय तिकडं.
आता गाडी तिकडे आहे.
काय घ्या आणायचे?
त्याच्यात गाडीत आहे.
आमच्या इथंच आहे की.
आधी आमचं घ्या तुम्ही.
हा.
तुम्ही आणा आधी.
आमचं तुमचा
पाया पडा.
हॅलो, काय
करा ही लेकाचा तुझा नवऱ्याचा ही निवाज आहे ना स्वतः.
झालं का? घालू का साडी? माझा ड्रेस ठेवते का?
घाला कपडे घाला मला मध्ये. घाला घाला, सगळे पोरं जातात.
मधीच घाला आता जा.
राहू दे ना.
अंगावर लय पडायला लागलं.
नाजूक नाजूक.
अगं माय दादू, हा दादू.
राम राम.
राम राम मान, पाया पड, पाया पडायचं. आईच्या पडाव्या, माऊच्या पडाव्या.
एकदा दोन. इकडे इकडे इकडे.
आता काय त्याला रडायचं? असा बी मारायचं, तसा बी रडत बसायचं. काय त्याला रडायचं नाही.
कोण आहे? चला बोला पटपट.
साडी आणली का?
तिकडे कला.
मामा साईड लाव.
तांदूळ नाही आणले का वटीला काढायला?
तांदूळ आहेत की माया.
जमा आता आणायचं. परवायची तरी ओटी भरायची. ओटीला उलट ओटी बांधायची.
पाहुणे
ते पाहुण्याला आला असा नको आहे.
ए,
पुन्हा माणसाने खवळ्या खवळी करते आपलं आपण.
अलीकडली अलीकडली कला बघा हो.
आता सगळ्याचे ते खटा मळवट भरायचं, निघायचं बाहेर.
आसर दारा.
नको ग, असं करायचं. बाजाराला लय पाहिलं. एखादं सुपारीचं कांड, एखादं हे खारीक वाटी.
कट्यार कुठे आहे कट्यार?
असं शिवतं एका दिवसात आणि असं शिवतं एका दिवसात.
काय मोठा आहे त्याच्यावर
कुठे गेला ते असं आता?
ऍडजस्ट करावी लागते.
बरं झालं, चांगली गोष्ट केलं, करायची करून टाकू. रात्री नव्हता गावात.
लांब.
10 वेळेस म्हण वाटते काय मोगरला टाका म्हणून, मोगरला टाका म्हणून तिकडं.
हो का, असं कर, असं करून असं इथं करा, असं
मग मोटरसायकल इथे तर माझ्याकडे मला घेऊन चला मोगरा नाही तर टाकतो शिवताय.
चला.
लग्नात आलं की तुम्हाला पाणी वाणी बाणावतं वर.
या मग, या या आता बायला घेऊन.
वर तिकडला वगळ घे पुढे, वगळ वगळ घे खाली, घे जरा वर जरा घे पलीकडं, घे खाली, घे खाली, घे खाली कोणाला
गेले. असं गेला कुठं निघून गेले.
बघू. लाल होईल.
आणि आता त्याला 10-10 फोन तरी आता काय
घातलीस का डबल कपडे?
लग्न होऊस तर असंच असतंय थोडं उलट. ते बघ त्या पोराला.
कट्यार दिरी ती बाई आली.
कट्ट्याला कुठं आहे मला नाही माहिती. नाहीच म्हणतात.
तुझ्याकडे म्हणलाय तो मला गाणे.
अरे माझ्याकडे नाही, त्या पोरांनी कुठं ठेवलंय ते कुणीतरी घेतलेलं आमच्याकडून.
अरे हळदी कुकू लावा आता लगेच.
अरे कटार कुठं आहे?
ए भरा त्यांचा मळवट लगेच.
अरे गाणे कोणाकडे दिलेस?
अरे माझ्याकडे कधी दिलंस बाबा? मी गेलेलो आहे, कधी आलो, आता आलोय मी.
आता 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 तुमची
थोडं भरा.
ए ओम्या, त्या कटर कुठं आहे?
मला जायचंय डांगऱ्याकड.
बरं ते नाही.
तो तिथं आहे.
हा, ते आहे दिलं मला जाऊ दे.
ए अमर भाई, तिथं आहे.
जाऊ दे गावात जायचं.
हा. ते गेले टेलर कुठे बेवड्या भोकाचा गांजा काही कुठं
ए, निघायचा टायमिंग काय? निघायचा टायमिंग काय?
सगळे ह्याला का पांढरा कपडा लावला की कुकू उगं कडीला लावायचा, सगळ्या कपड्याला कुकू लावला पुढं कडीला लावला लावायचा असतंय कुकू.
आणि तुझ्या हातात हा. दुसरा कोण आहे सोबत?
रोहित, रोहित भाऊ, रोहित भाऊ.
रोज त्याचा लाव. घालायचे का?
असं घ्यायची चाल असती. अरे तुझ्या घंटीला काय घाल की.
<laughs>
नाव आहे काय रोहित भाऊ, रोहित भाऊ.
राहू द्यायची गरज नाही, राहू द्या.
काय माहित, नानाला विचार.
जा पाणी आण मला दादा जार मध्ये.
हा.
टेम्पो कधी येणार रे?
उद्या. अरे यार, त्याला चाकू लागा नाही की.
थोडी मोठी बांधावर.
कुठे गेलीस की जान मी तुला
कटर लाव रे ह्याला आणि मी तुला
कटर द्या बरं.
कटर इथं बस ना इकडे.
तोडलं की रे बुकट खूप गेलंय. इकडे नको का इथं पोरं नाही, राहू दे की इथं.
इथं बस ना.
अरे गेला
मी टाकू
सदा
दोन्ही हाताने टाक तशी कशी.
भाई बोले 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 तो जीने का
नमस्कार.
पावडर लगा के
ऑर्डर लगा के आया फूल
होटाला लाली आणि तोंडाला पावडर.
होटाला लाली.
जा आता घाल. चला आता, ए नानाला चढव आता, नानाला चढव आता लगेच आहे बापाला.
नुसतं पावडर लावला बेजार व्हायचं आता हे 4-5 दिवस.
साडी चला घालते, चला. थांब आता, ये यार.
झाला कपडे घालून.
काय रे? लाईट आली होय. कोणच्या गाडी? कुठं आहे गाडी? लाव, मला काय करायचं? आपली गाडी नाही पण.
कपडा बघ ना.
अरे त्याने डायरेक्ट काढून टाकले.
दीदी, इकडे बघा समोर. खाली जरा.
लॅग मारायला फोन.
कसं काय? तो रे, थोडं भरलं असेल का त्याच्यात?
ओमे, इकडे, इकडे.
काय?
मला ह्याच्यात घेऊ दे ना, पकड ना.
काय होत नाही, मोर दुसरं काही नाही. हो भैया, खाली होत ना, मोर इतका खाली होत. काय होत नाही.
अमर भैया.
दिसलास ना आदर, बघ की तिकडं आता. हा, इकडे पहा समोर.
मोबाईल कुठे आहे आता तुझा? फोटो काढ. त्याच्याकडे द्या, ओमकडे. अबे यार, कसला लॅग मारायलाय.